कान्यकुब्ज ब्राह्मण समाज संस्थेतर्फे 9 मे रोजी आयोजित सामुदायिक व्रतबंध उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. हा उपक्रम श्री गजाननाच्या कृपेने पार पडला. या श्रद्धेने या संस्थेच्या वतीने सुप्रसिद्ध नवशा गणपतीच्या देवळात सत्यनारायण पूजेचे आयोजन.
गणपतीमुळे आमचा संकल्प पुरा झाला, असे उद्गार संस्थेचे अध्यक्ष नीरज तिवारी यांनी काढले.
परशुराम सगळ्यांच्या साक्षीने 9 मे रोजी स्वप्नपूर्ती लॉन्सला कान्यकुब्ज ब्राह्मण समाजाचा जो उपनयन संस्कार सामूहिकरित्या पार पडला, त्यानिमित्त आम्ही आमचं नाशिकचं आराध्य दैवत आणि आमचं प्रेरणा श्रद्धास्थान श्री नवशा गणपती इथे 11 जोड्यांचा सामूहिक सत्यनारायण ठेवून ज्या मुलांची आत्ता उपनयन संस्कार झालेला होता त्यांना संध्याचं जे प्रशिक्षण आहे ते पण इथं देण्यात येत आहे आणि आम्हाला आनंद आहे की पूर्ण समाज इथं तीर्थप्रसादासाठी आज उपस्थित झालेला आहे.
रूपा तिवारी, संतोष दुबे, सुष्मिता दुबे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
च्या सहयोगाने 9 मेचा कार्यक्रम खूप चांगला झाला, म्हणून आम्ही इथं आज सत्यनारायणची पूजा ठेवली आहे. सत्यनारायणची पूजा पण खूप छान झाली.
सब सफलपूर्वक रहा. उसी के उपलक्ष्य में आज का सत्यनारायण पूजा समाज के 11 जोड़ियों के हाथ से किया गया. और यहाँ पर ये नवशा गणपति का नासिक का ये बहुत बड़ा प्रसिद्ध देवस्थान है. यहाँ पर मांगी हुई हर इच्छा पूरी होती है. वही हिसाब से हमने जो यहाँ पर संकल्प किया था कि भाई हमारा कार्यक्रम निर्विघ्न पार पड़ने के बाद हम यहाँ पर सत्यनारायण करेंगे 11 जोड़ियों के साथ में, आज वो हमने पूरा किया.
हमने जो ये संकल्प लिया था उसका पूरा हो गया. उसका नवशा गणपति को हमने नवस किया था, वो पूरा करने के लिए आज हमने 11 जोड़ी का सत्यनारायण किया है, वो भी सफल हो गया है और पूरा समाज भी हमारे साथ है.
या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष नीरज तिवारी, रूपा तिवारी, संतोष दुबे, सुष्मिता दुबे, संदीप तिवारी, आशिष द्विवेदी, क्षितिज वाजपेयी उपस्थित होते. यावेळी उपस्थित भटूंना सत्यनारायण पूजा कशी करावी याची माहिती नीरज तिवारी यांनी यांचा पाठ दिला आणि भटूंच्या शिक्षणाचा श्री गणेशा करून दिला. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देवीदास पाटील, नाशिक.